नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वांना eKYC या ठिकाणी करावी लागणार आहे. तर eKYC करण्यासंबंधित महिला बाल विकास मंत्रालयाचे सचिव यांनी eKYC बाबत महत्त्वाची सूचना दिलेली आहे. आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे, आपल्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना मागच्या एक वर्षापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये जवळपास 2.5 कोटी महिलांना, महिला भगिनींना त्यांची राशी आहे 1,500 प्रति महिने, याप्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये जे आधार सीडेड अकाउंट आहे त्याच्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत दिली जात आहे. त्याच्यामध्ये अति महत्त्वाचा एक निर्णय झालेला आहे. गव्हर्मेंट ऑफ इंडियानी आता आपल्याला अलाव केल्याप्रमाणे सर्व भगिनींच्या त्यांच्या अकाउंटच्या eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन आपल्याला करायचे आहे. तर यासाठी अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जे वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यामध्ये जायचे आहे. गेल्यानंतर आपला जे eKYCचा बॅनर तिथे दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपला जे मोबाईल नंबर आहे, जे की आधार लिंक्ड मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर आपल्याला OTP येईल. ती OTP आल्यानंतर तिथे OTP टाकून येस म्हणायच्या, मग तो आपला जे ऑथेंटिकेशन आहे आधारचं ते होईल. त्याच्यानंतर जे पुढचा टप्पा आहे त्याच्यामध्ये आपले वडील किंवा आपले जे हजबंड आहे त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर त्यांच्या मोबाईलवर OTP येईल, त्यालासुद्धा टाकून ते ओके करायचे आहे. तो पण त्यांच्या पण आधार ऑथेंटिकेशन होणार आहे. त्याच्याच नंतर त्याच्यामध्ये अजून दोन महत्त्वाची जानकारी आपल्याकडनं आम्हाला घ्यायची आहे, ते म्हणजे आपला कास्ट कॅटेगरी SC किंवा ST हे जे प्रवर्ग आहे ते तिथे आपल्याला भरायचे आहे आणि ते भरून मग त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. हे सर्व केल्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन करायचे आहे आणि तो ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला ओके म्हणून क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर आपला आधार ऑथेंटिकेशन eKYCच्या माध्यमातून संपूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे. त्याच्या माध्यमातून आपला सर्वांच्या अकाउंट जे आहे ते व्हॅलिडेट होणार आहे. हे एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला राज्य शासनाच्या मार्फत दिले जात आहे. तर त्याच्यामध्ये हे अकाउंट जे आहे व्हॅलिडेट करणे अत्यंत आवश्यक होता. ही प्रक्रिया काही दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं आपल्याला परवानगी मिळालेली आहे, म्हणून ही प्रक्रिया आपण आता सुरू करण्यात येत आहे. आता आपला सहकार्य याच्यामध्ये असू द्या, म्हणजे आपला अकाउंट व्हॅलिडेट झाला, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येईल, पारदर्शकता येईल आणि ते झाल्यानंतर आपला अकाउंट जे सुद्धा आपला ऑथेंटिकेट होणार आहे. म्हणजे एकदा अकाउंट ऑथेंटिकेट झाला की यापुढे भविष्यामध्ये कधीही आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण याच्यामध्ये येणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे, अत्यंत सोपी ही जी eKYCची प्रक्रिया आहे, कृपया आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण करू शकता, घरी बसून करू शकता. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. कृपया हे लवकरात लवकर पूर्ण करावी. सध्या राज्य शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की 2 महिन्याची कालावधीमध्ये आपण ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणून कुठलीही घाई नाही, आपल्याला कुठलीही घाई नाही, लक्षात ठेवा.
आरामाने केला तरी आपल्याला 2 महिने खूप आहे आणि याला लागणारा वेळ किती आहे? 2 ते 3 मिनिट. म्हणून आपण कधीही 2 महिन्यामध्ये ही प्रक्रिया करू शकता. त्याच्यामध्ये घाई करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, म्हणजे आरामाने ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर एकदा सर्वांना परत शुभेच्छा.
तर बऱ्याचशा महिलांचा असा प्रश्न आहे की जर आम्ही eKYC केली नाही तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार? जर त्यांनी वेळेवर सप्टेंबरचा हप्ता पाठवला तर तुम्हाला 100% सप्टेंबरचा हप्ता या ठिकाणी मिळेल. समजा 10 तारखेपर्यंत त्यांनी सप्टेंबरचा हप्ता पाठवला, सर्वच पात्र महिलांना या ठिकाणी सप्टेंबरचा हप्ता मिळेल. पण ज्या महिलांनी eKYC केलेली आहे आणि काही कारणास्तव ते अपात्र झाले तर त्यांना या ठिकाणी सप्टेंबरचा हप्ता मिळणार नाही. लक्षात ठेवायचं, तुम्ही आता eKYC करून ठेवलेली आहे पण काही कारणास्तव तुम्ही फॉर्म भरताना काही चुकले असेल तर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. पण तुम्ही eKYC केली नाही आणि तर त्यांनी जर 10 ऑक्टोबरपर्यंत आपला सप्टेंबरचा हप्ता पाठवला तर तुम्हाला 100% या ठिकाणी सप्टेंबरचा हप्ता मिळेल फक्त पात्र महिलेला. कारण eKYC करण्यासाठी तुम्हाला मुदत दिलेली आहे 2 महिन्याची. 2 महिन्यामध्ये तुम्ही आपली eKYC केव्हा पण करू शकता. तर तुम्हाला आता समजलं असेल की सप्टेंबरचा हप्ता कोणत्या महिलेला मिळेल आणि कोणत्या महिलेला मिळणार नाही. तर आणि eKYC करण्यासाठीच्या सूचना आहे ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि eKYC तुम्हाला करण्याची का गरज आहे हे तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.